शंकरपाळी म्हटली की भरपूर पदर सुटलेली आणि अगदी बिस्किटांसारखी खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी ती झाली पाहिजे. त्यासाठीच अगदी कोणालाही जमेल इतक्या सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला शंकरपाळी दाखवणार आहे, तेही गव्हाच्या पिठापासून. या शंकरपाळीला बघा किती भरपूर असे पदर सुटलेले आहेत, अगदी खुसखुशीत या शंकरपाळ्या तयार होतात. अगदी कोणालाही जमतील एवढ्या सोप्या पद्धतीने आज मी गव्हाच्या पिठापासून शंकरपाळी कशी बनवायची ते दाखवणार आहे. शंकरपाळी म्हटली की बहुतेक लोकांना टेन्शन कसलं येतं ते म्हणजे अचूक प्रमाण नाही झालं तर काही वेळेला शंकरपाळ्या तेलामध्ये विरघळतात किंवा काही वेळेला पदर सुटत नाही, तर काही वेळेला खूप तेलकट होतात. त्यामुळे अगदी अचूक प्रमाण आणि सोपं प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे कधीही तुमची शंकरपाळी बिघडणार नाही. आणि त्यातही आज आपण पौष्टिक म्हणजे गव्हाच्या पिठापासून शंकरपाळी कशी बनवायची आणि तीही इतकी खुसखुशीत ते बघणार आहोत. याच रेसिपीची सविस्तर कृती, भरपूर टिप्स आणि साहित्याचं अचूक प्रमाण पाहण्यासाठी व्हिडिओ खाली एक लहानसं त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून पाहू शकता. धन्यवाद.